तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
1999 या वर्षी अनुया विजय क्षीरसागर अनुया जयंत म्हैसकर झाली. लग्नाआधीचा प्रवास हॅपनिंग होताच. वडील इंटेरियर डेकोरेटर म्हणून व्यावसायिक, आई होममेकर, पण माहेरी खुलं मोकळं वातावरण. त्यामुळे स्वतःच्या आकांक्षांना विचार आणि कृतीच्या पंखांचं बळ देण्याची मुभा होती. अनुयाचं शिक्षण साधना विद्यालय आणि रुईया महाविद्यालयात झालं. वयाच्या 5व्या वर्षी त्यांचं कथकचं शिक्षण सुरू झालं. गुरु डॉक्टर राजीव केतकर यांच्याकडे त्या शिकत होत्या. 19व्या वर्षी विशारद झाल्या. वयाच्या 21व्या वर्षी विवाह होऊन म्हैसकर कुटुंबात आल्यावर घरचा व्यवसाय होता, पण नवीन गोष्टी शोधायची आणि सिद्ध करायची उपजतच आवड आणि ओढ असल्यामुळे 2008 साली अनुया म्हैसकर यांनी अरोमा हा कॅफे सुरू केला. आज अरोमाच्या 14 शाखा आहेत. हा प्रवास अनोखा, आगळा वेगळा आहे. अनुया म्हैसकर यांच्या मुलाखतीचा आज हा पहिला भाग.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, कसं आहे ना की कुठलाही व्यवसाय करताना फक्त इच्छा असून चालत नाही किंवा नुसतं भांडवल असून चालत नाही, तर त्यासाठी लागते प्रचंड जिद्द आणि उत्साह, सोबतीला उद्यम आणि साहस आणि प्रयत्नांची पराकाष्ठा.
पण बघा, तत्वज्ञानासारख्या विषयामध्ये पदवी आणि 36 वर्ष कथ्थकचं प्रशिक्षण घेतल्यानंतर किंवा कथ्थकचा रियाज करत असताना अरोमास कॅफे बिस्ट्रो असं का सुरू करावंसं वाटलं या सखीला? आज मी अशाच एका मैत्रिणीशी गप्पा मारणार आहे ज्यांचं नाव आहे अनुया म्हैसकर. नमस्कार अनुया, नमस्कार, खूप मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. Thank you.
कशी आहेस?
मस्त.
काय मस्त कॉफी आहे ग, ग्रँड.
आवडली? <chuckles>
आणि इथे आल्यानंतर जो काय वास होता ना, मला सांग, तू माहेरची क्षीरसागर आणि आताची म्हैसकर, तर क्षीरसागर ते म्हैसकर ह्या प्रवासातले तुझे टप्पे पार करत असताना तुझ्यात बदल काय झाले असं तुला वाटतं?
क्षीरसागरांकडे पण लाड झाले आणि तोच प्रवास म्हैसकरांकडे पण चालू आहे. प्रचंड लाड झाले, लाड होत आहेत.
लाडोबा.
ॲब्सल्युटली. ह्याच्यामधला फक्त एकच फरक की मी त्याच्यामध्ये आई झाले <laughs> आणि तशाच दोन छान गोड मुली झाल्या.
हा.
सो एक आपण म्हणतो ना, promotion from being a daughter, मुलीपासून आईचा प्रवास, पण अदरवाईज सगळं तेच.
म्हणजे तुला दोन आई मिळाल्या, तुला दोन बाबा मिळाले.
हो. येस.
म्हणजे मघा तुझ्या बोलण्यामध्ये आलं की आईकडे कसं आपल्याला आई झोपेतनं उठल्यावर दूध वगैरे हातात आणून देते, तसं तुझ्या सासरी सासूबाई तुला दूध हातात आणून द्यायच्या.
हो. हो, अगदी. कारण की माझं लग्नच मुळी 21व्या वर्षी झालं आणि मला चहा मी आजही मी चहा अजून टेस्ट केलेला नाहीये.
हा,
हां, म्हणजे मी खरं ह्यांच्या म्हैसकरांकडे आहे आणि म्हैसकर हे चहाशिवाय विचार पण नाही करू शकत, अगदी खरं सांगायचं तर.
आणि इकडे तुझं कॅफे शॉप.
<laughs> आणि मी माझ्यासाठी दूध हा फार अगदी मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट होता, त्यामुळे आईंना हे माहिती होतं, त्यामुळे ते अगदी हे अगदी माझ्याकडे जे तिकडे व्हायचं ते कंटिन्यू होतं.
हा, म्हणजे सगळे लाड कंटिन्यू झाले, सगळं आई पण कंटिन्यू झालं.
Absolutely. Yes.
मगा तुझ्या बोलण्यात आलं आपल्या शूटच्या आधी की बाबा तुला सिनेमाला, म्हणजे बाबे सासरे तुला सिनेमाला न्यायचे.
I like that word. पण माझ्यासाठीच ते बाबाच होते.
<laughs>
आणि हो, कारण काही होते आमचे ते संबंध तसे होते की मी आणि बाबा जेवायला गेलेलो आहे.
बाबा म्हणजे बाबा सासरे.
हो, सासरे.
हा,
हो, आणि खरं त्यांना आवडायचं नाही सासरे असं नाही त्यांना, कारण की ते मला ते कायम सांगताना पण सांगायचे की ई लेक आहे, आमच्या ह्या लेकी आहेत.
म्हणून आपण त्यांना बाबे सासरे म्हणूया. हा,
मी असो किंवा माझी मोठी जाऊ असो, ह्यांना आम्हाला कायम लेक म्हणूनच हे केलेलं आहे.
ट्रीट करा.
ॲब्सल्युटली. आणि त्यामुळे ते एक संबंध असे होते की मला हे खायचंय, बरं मग आपण तिकडे जाऊया का, किंवा मला हे खायचंय हे आणतो मी. खूपच वेगळं आणि अमेझिंग रिलेशनशिप माझं त्यांच्याबरोबर होतं.
किती छान ना.
आणि जेन्युअनली म्हणजे माझ्या बाबांनी जसे लाड केलेले आहेत आमचे, ॲब्सल्युटली तसेच्या तसे लाड आमच्या बाबांनी पण केलेले आहेत.
मला वाटतं याला भाग्य लागतं नाही का ग?
<laughs> I touch wood, मी अजिबात बोलणार नाही ह्याच्यात.
ना, टच वूड. म्हणजे बघ ना की सगळं म्हणजे जे माहेरी मिळत होतं ते सगळं सासरी उलट दुप्पट याने मिळायला लागलं.
हो, ॲब्सोल्युटली.
आणि मला वाटतं तू कमी माहेरी आणि जास्त सासरी राहिली आहेस.
हो, 21व्या वर्षी लग्न झालं. सो 21 वर्ष आई-बाबांबरोबर आणि लग्नाला 25 वर्ष झाली, 25 वर्ष म्हैसकरांबरोबर.
या,
So yes, you can say that.
किती मस्त ना.
<chuckles>
ए, तू तुझ्या माहेरी व्यवसायाचं वातावरण होतं?
माझे बाबा बिझनेसमॅन होते, इंटिरियर डिझायनर होते, विजय क्षीरसागर.
अच्छा. हो, काय नाव त्यांचं? अच्छा.
आज 22 वर्ष झाली खरं ते आम्हाला सोडून गेले, is no more. आणि बट माझे बाबा एक सेल्फ मेड मॅन आणि त्यांच्याकडे म्हणजे असं नाही की आमच्या आजोबांचा पण इंटिरियरचा बिझनेस होता किंवा असं काही नाही.
हम्म हम्म हम्म.
हे माझ्या बाबांनी 19व्या वर्षी स्वतःच्या हा बिझनेस त्या काळी धंदा सुरू केला आणि टिल the last minute ते करत होते.
सेल्फ मेड.
जसे इथे पण सेल्फ मेड मॅन, म्हणजे मी म्हणते ना, मी तेच इथे बघितलंय.
म्हणजे बघ ना, दोन मराठी माणसांनी स्वतःच्या जीवावर व्यवसाय सुरू केले आणि त्याची पुढची धुरा त्यांची पिढी सांभाळते.
ॲब्सोल्युटली. हो हो.
तुझ्या घरी, तुझ्या माहेरी, तुझ्या बाबांनंतर हा व्यवसाय कोण बघतोय मग?
आई, भाऊ आणि माझी बहीण ह्यांनी अगदी व्यवस्थित पद्धतीने पुढे तो सुरू ठेवला.
अच्छा. हम्म हम्म
आणि जसे इथे दोघं जणांनी बाबांचा बिझनेस पुढे सुरू ठेवला, तसं इथेही ते सुरूच आहे.
हम्म.
आमच्याकडे काहीच थांबलेलं नाही आहे.
ए अनुया, तुझ्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की high winds blow on high hills किंवा we have to take the life the way it comes. Okay, तू काय अशी फार विचार कर, बिनधास्त बेधडक वाटतेस आहे ना तू?
हो, मी आहेच पण तशी. हो हो.
मग तू फिलॉसॉफीमध्ये वगैरे <laughs> पदवी केली आहेस आणि काय घेतलं ग मग त्या फिलॉसॉफीतनं Tu?
Oh God, nice nice question. Logic आणि हे ते सगळा सब्जेक्ट होता.
हा, येस.
पण <laughs> त्यावेळी मी रुईया कॉलेजची आहे आणि तेव्हा रुईया कॉलेजमध्ये फिलॉसॉफी हा स्ट्रीम खूप स्ट्रॉंग होती. म्हणजे तो सगळा टीचर्स आणि ते सगळे प्रोफेसर्स खूपच खूपच स्ट्रॉंग होते आणि त्यामुळे मग I chose to take philosophy तेव्हा.
काय शिकली तत्वज्ञानातून?
हा प्रश्न, याचं उत्तर <laughs> काय देऊ मी? पण अगदीच म्हणायचं तर माझं एक पर्सनल असं तत्वज्ञान जर म्हणायचं असेल तर मी म्हणेन की <laughs> अनुयाची फिलॉसॉफी एवढीच आहे की खुश राहा,
हा, अनुयाज फिलॉसॉफी. हम्म
एनर्जेटिक राहा आणि तेच तुमची जी एनर्जी आहे ती तुम्ही एकत्र सगळ्यांना घेऊन पुढे जा.
हम्म. म्हणजे तू आहेसच. हम्म. क्या बात है.
त्यामुळे मला ती असं नाही की ती एनर्जी सोडावी किंवा आपण नाखुश राहावं असं नाही आहे.
आणि त्याच्यात अजून एक मी ऍड करते, म्हणजे जसं तू म्हणते की स्टे हेल्दी स्टे हॅपी, तसं आता क्षीरसागरांकडचं मला माहिती नाही, पण म्हैसकरांकडचं जे आहे की जमिनीवर राहा, सगळ्यांचं स्वागत करा, तर ते सगळं मला वाटतं तुझ्याकडे आलेलं आहे.
हो हो, ते मी म्हणते ना, मी अगदीच म्हणायचं तर, परत एकदा म्हणायचं तर, मी जी काही घडलेली आहे त्याचं मी पूर्णपणे श्रेय माझ्या आईला देईल, कारण की माझ्या आईकडून हे आम्ही सगळं बघितलेलं आहे की डान्स जो काही मी इतके वर्ष, म्हणजे माझ्या आयुष्यात डान्स हा आला.
म्हणजे तत्वज्ञानाने हे सुद्धा शिकवलंय. हा, येणार आहे मी तिकडे.
<laughs> हा, तर मी जास्तच मी म्हणेल अगदी खरं म्हणायचं तर, कारण की सुरुवात माझ्या आईने मला डान्स क्लासला वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षी घातलं.
अगं 36 वर्ष कथ्थक. हा,
आज I am 46 असं म्हणायला तर मी I was 19 जेव्हा मी विशारद झाले.
ओ हम्म,
ती सगळी आईची कसं आहे, जायचंच आहे क्लासला, केलंच पाहिजे, येत कसं नाही, असं हे सगळं माझ्या आईने धरून ठेवलं होतं.
आलंच पाहिजे, नाच केलाच पाहिजे.
आणि ते सगळं झालं आणि त्याच्यानंतर लग्न करून गेल्यानंतर तोच धरला तो माझ्या सासूबाईंनी. डान्स केलास, क्लास केलास, करून दाखव मला हे. त्यामुळे तो त्यांचा जो काही उत्साह, हो, त्याच्याशिवाय मी अजूनपर्यंत नाचले नसते.
ए ते प्रोत्साहन लागतं ग पण, नाही तर कदाचित तू थांबवलं असतंस ना.
ते होतच ना कुठेतरी शेवटी. टिपिकली आपण असा विचार केला ना तर असं खूप बायका आपण म्हणतो, अय्या मी नाचायचे ग, अय्या मी गायचे ग, पण
हो नाही, आणि असं नाही मी किती एकेकाळी करत होते आणि आता मी काहीच करत नाही, तसं नाही आहे.
ते असं आमच्याकडे की मी म्हणते ना की मी 21व्या वर्षी असले तरी मी त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत ज्या त्या मुली करतात.
तू गोल्डन स्पून घेऊन जन्माला आली.
<laughs> Oh God, touch wood, I don't want to say.
असं सासर आणि असं माहेर सुरेखाबाई सगळ्यांना मिळावं, हो की नाही?
<laughs> Absolute.
म्हणजे तिकडे माहेरी आई म्हणायची की नाच शिक, इकडे सासू म्हणते करून दाखव ना.
हो, आमच्या असतात, काय केलंस तू, केलास का, क्लास झाला का, थांबू नकोस. म्हणजे मध्ये काही काही वेळेस ज्या रिधिमा आणि रायमा झाल्या तेव्हा मग त्या डिलिव्हरीच्या वेळेस, मग नंतरच्या काळात कुठेतरी थोडंसं ते थांबलं गेलं.
हा हा हा
पण त्याच्यामध्ये त्यांचा बऱ्यापैकी हे होता, सुरू करतेस की नाही, तू सुरू कर.
हम्म,
म्हणजे माझा डान्स असो, माझ्या मोठ्या जाऊबाईंचं गाणं असो, तर आमचं हे म्हणजे आम्ही आमच्या करतो, पण त्यांची हाऊस पण खूप आहे.
हा हा, त्यांचं प्रोत्साहन आहे.
हां,
ए आणि तू प्रोग्राम्स करते मग डान्सचे?
हो, माझा इनफॅक्ट कोविड नंतर अजिबात झालेला नाहीये, पण 2019 मध्ये माझा नाशिकला विठ्ठलाच्या अभंगांवर मोठा प्रोग्राम झाला होता.
वाव, कॉन्सेप्ट शो केलास, मस्त.
येस. आणि म्हणजे खूप झालं नव्हतं असं कधी की विठ्ठलाचे अभंग ह्याच्यावर अख्खं क्लासिकल डान्सिंग होणार, तर ते सगळं मी केलं होतं.
आकाश पेलताना.
ए पण मग मला सांग, इकडे तत्वज्ञान, 21व्या वर्षी लग्न, हा तिकडे माहेरी व्यवसाय, नृत्य, आणि मग तुला अरोमा कॅफे बिस्ट्रो का सुरू करावं असं वाटलं?
मी अगदी खरं सांगू का, ह्याची खरं सुरुवात आहे ना जयंतनी केलेली आहे.
म्हणजे तुझ्या अहोंनी.
हो, माझ्या मिस्टरांनी केली आहे, अगदीच अहोंनी. <laughs> तर तर हे मी रायमा तेव्हा माझ्या पोटात होती, त्यामुळे ती ती हे त्याचं खूप जुनं स्वप्न होतं की मला हॉटेल सुरू करायचं आहे असं. आणि मग ते त्यांनी अंमलात आणलं की आम्ही इतक्या वेळा आउट ऑफ इंडिया जायचो तेव्हा तिकडे कॅफे कॉन्सेप्ट ही खूप होती, म्हणजे आहे, आजही आहे. आणि तर ती त्याच्यावर तो कायम म्हणायचा की असं काहीतरी करायचंय, असं काहीतरी करायचंय. आणि मग ते त्यांनी इथे ऑस्ट्रेलियन ब्रँड अरोमास तो इथे आणला आणि मग ते त्याची सुरुवात झाली.
अच्छा, तुझ्याकडे पण Australian?
This is an Australian brand. Aromas हा ऑस्ट्रेलियन ब्रँड आहे.
ओके, मग तू त्या बिया तिकडनं सगळ्या हे करते?
हा, मग तिकडच्या ऑस्ट्रेलियाशी आज आम्ही आमचे बीन्स असतात आणि त्याचं हे सगळं हे आमचं तिकडनंच आहे.
अच्छा.
So it's still on that.
मस्त ना. आणि म्हणूनच तो फ्लेवर आहे इथे, something very different, authentic flavour.
हो, authentic flavour. Yes.
ए, मला ना एक सांगू तुला, मला ना कटिंग टपरीवरची कटिंग कॉफी प्यायला अजूनही खूप आवडतं.
Okay.
हां, आणि मी गावाकडची असल्यामुळे मला आपल्या टपरीवरच्या कॉफीत खूप सुख मिळतं. पण जेव्हा मी परदेशात जायचं ठरवलं तर म्हटलं अगदीच आपलं गावरानपण आपलं नको दिसायला, म्हणून मी विचारलं मैत्रिणींना की काय ग, कुठली कॉफी असते तिकडे? तर मला उत्तर मिळाले कॅपुचिनो. <laughs> हां, तर गंमत ऐक ना, मी विमानात बसल्यावरही एअर होस्टेसला तिने मला विचारलं, "मॅम, कॉफी प्लीज."
<laughs> This is so typical.
तर मी लगेच क्षणाचाही विलंब न लावता म्हटलं, कॅपुचिनो. म्हणजे मला तेवढा एकच flavour माहीत, या मला एकच फ्लेवर माहीत होता.
You survive the bet. <laughs>
आणि परदेशात गेल्यावरही मी फक्त कॅपुचिनोच ऑर्डर करू शकले. आता काय, आम्हाला काय माहितीच नव्हतं. कॉफीत आणखीन काय प्रकार असतात का ग?
Coffee is huge.
Oh really?
It's huge. म्हणजे खरं हे मी बोलू नये, <laughs> पण चहा आणि कॉफीमध्ये एक कटिंग चहा असतो, एक मसाला चहा असतो.
या.
पण कॉफीमध्ये म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत की cappuccino, espresso, latte, macchiato, cortado, अरे you just name it. आणि प्रकार आहेत कॉफीचे.
पण म्हणजे काय वेगळं फ्लेवर असतं का प्रत्येकाचं?
कसं असतं, तुम्ही कॉफी किती स्ट्रॉंग बनवता, त्याच्यामध्ये तुम्ही किती दूध ऍड केलं की ती काय बनते, त्याच्यामध्ये फक्त फ्रॉथ ऍड केला, फोम ऍड केला की ती काय बनते.
हम्म. हम्म.
आता you had cappuccino, तर ह्याच्यामध्ये yeah, so there was milk आणि त्याच्यामध्ये फ्रॉथ पण होता.
Yeah, it was cappuccino. <laughs> Yes.
While मी आता कॉर्ताडो पिती आहे, तर ह्याच्या कॉर्ताडो, तर त्याच्यामध्ये एस्प्रेसो शॉट जितका आहे तितकंच दूध आहे.
कुठली? ओके, कर्थाडो.
So it's strong, it's a very strong espresso.
oh.
म्हणजे फक्त plain black strong shot of coffee. असे खूप असतात जे ॲक्च्युअल कॉफी लवर्स असतात ना.
तुला स्वतःला बेस्ट कॉफी कुठली वाटते?
माझी ही कोर्ताडो कॉफी आहे, ही मला खूप आवडते, कारण की मी अजूनही नुसती ब्लॅक कॉफी आणि एस्प्रेसो पिण्यापर्यंत पोहोचली नाही. अगदी माझा जर्नी सांगायचा तर मी म्हणलं ना की मी अजूनही चहा टेस्ट केलेला नाहीये.
हा, असं का ग? पण चहाने काळं होतं वगैरे म्हणतात म्हणून?
आहे हे असं काहीच डोक्यात नाही.
<chuckles>
हे असं बापरे इतकं इतपत गेलेलं नाहीये.
कारण म्हैसकरांकडे सगळे चहा घेतात.
आणि नाही, पण क्षीरसागरांकडे पण अगदी अगदी, म्हणजे आईकडे पण माझ्या बाबा आई हे सगळे चहा पिणं, माझी बहीण प्रचंड चहाप्रेमी, पण मला कधी ती इच्छाच झाली नाही.
हो ना? हा.
काय माहिती म्हणजे काय कारण. आणि कित्येक वर्ष दुधाच्याच ह्याच्यावर होते, पण जेव्हा हे कॉफी शॉप कॉन्सेप्ट भारतात सुरू झाला तेव्हा मी ती सुरुवात केली कॉफी प्यायची. आणि आज मी स्ट्रॉंग कॉफी पिण्याच्या इथपर्यंत पोचलेली आहे की आता मी स्ट्रॉंग कॉफी पिऊ शकते.
ए पण मला एक सांग, आता जयंतची इच्छा होती, जयंत सरांची, की तू कॉफी शॉप सुरू करावं. तुला कॉफीतलं ABCD कदाचित काही माहिती नसेल, मग हा व्यवसाय सेटअप करताना तुला काय पहिल्यांदा करावं लागलं किंवा तू कसा स्टडी केला त्याचा?
नाही, नव्हतंच. मी परत एकदा सांगते की हा पूर्ण स्टडी खरं त्याचा होता.
हम्म.
त्यांनी ह्याच्यावर कम्प्लिटली तो आणि त्याची एक टीम होती ज्यांनी हा फुल स्टडी केला होता.
हम्म. हम्म.
आणि मी आफ्टर अ वाईल मी ह्याच्यामध्ये आतमध्ये आले, ह्याचा कम्प्लीट स्टडी कळला मला की हे काय आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या आधी मी अगदी खरं सांगायचं तर अनेक कॉफी शॉप्स बघून ते कल्चर समजायचा प्रयत्न केला होता, खरं सांगायचं तर, की अरे ह्या कॉफी शॉपमध्ये हे वेगळं आहे, त्या कॉफी शॉपमध्ये ते वेगळं आहे, असं करत.
हा. हम्म.
आणि बाय the time मी ह्याच्यामध्ये येऊ शकले तोपर्यंत मी बऱ्यापैकी प्रेप्ट होते.
हा, म्हणजे तुझा अभ्यास झाला होता.
का you can say that.
पण मग एक सांग ना, आता इतके कॉफी शॉप्स आहेत, वेगवेगळे आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत, तर आपलं वेगळेपण तू कसं जपते आहे कॉफी शॉपचं? आणि तुझ्याकडे फक्त कॉफीच मिळते का?
तर तेच मला म्हणायचं की तुम्ही गेला असाल ना वेगळ्या वेगळ्या कॉफी शॉप्स, ऑब्व्हियसली राईट.
अनेक ठिकाणी.
तर तिकडच्या कॉफी शॉप्समध्ये तुम्हाला आज काय मिळतं की कॉफी आहे आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या कोल्ड बॉक्समध्ये आहेत, ते तुम्हाला वॉर्म करून ते तुम्हाला समोर आणून देतात, बरोबर आहे.
हम्म. या. येस.
तर तीच कॉन्सेप्ट सोडून आपलं कॉफी शॉप म्हणताना असं आहे की कॉफी तर तुम्हाला उत्तम मिळेलच, that is the king of the whole thing, पण त्याहूनही तुम्हाला जे खायचं आहे ते फ्रेशली प्रेप्ड मिळेल.
हां. Correct. अच्छा, म्हणजे तुझ्याकडे hot kitchen.
In short hot kitchen आहे. एस्पेशली आपण जेव्हा 5 स्टार्सचे कॉफी शॉप म्हणतो ना, मी ह्या हॉटेलच्या कॉफी शॉपमध्ये गेलेली, मी त्या तिथे तुम्हाला सगळं गरम आणि सो बेसिकली आम्ही तो कॉन्सेप्ट ठेवलेला आहे की कॉफी शॉप बरोबर तुम्हाला फ्रेश फूड पण मिळणार.
कळलं मला तुला काय म्हणायचंय. हा, म्हणजे तुझ्याकडे समजा मला भजी खावीशी वाटली तर भजी पण मिळतात?
<laughs> इंग्लिश भजी मिळते, फ्रेंच फ्राईज मिळेल, नगेट्स मिळतील.
ओ, म्हणजे त्याच्याशी रिलेटेड सगळं हॉट इकडे तुझ्याकडे मिळतं.
<laughs> येस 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 येस, नक्की.
आता हा व्यवसाय, प्रत्येक व्यवसायात अपडाऊन्स आहेत, ऑफकोर्स तुला पण ते आलेले असणार. तर हा व्यवसाय करताना तुला स्वतःला कोरोनाच्या काळामध्ये काय फेस करावं लागलं किंवा काय अडचणींना तुला सामोरं जावं लागलं?
प्रश्नच येत नाही. कोरोनाच्या काळामध्ये खरं सांगू का, जी सगळ्यांची परिस्थिती झाली तीच आमची होती की त्याला चॉईसच नव्हता.
नॅचरली. हां.
मी म्हणेल की त्या काळामध्ये आपल्याला परत 2 वर्षानंतर सुरू करताना आपल्याबरोबर आपली टीम अजूनही आहे की नाही, का ती कुठे गेली आहे, हा विचार डोक्यात असताना हो, ते करत असताना मी अगदी सांगेन की माझ्या टीमने माझी साथ सोडली नाही आणि खूप खूप छान आणि स्ट्रॉंग टीम आहे माझी.
आणि त्यांना मेंटेन करणं. So nice. I think it's a vice versa.
It's always या.
तुम्ही पण तेवढं जपलं त्यांना.
त्यामुळे तो जो कठीण काळ होता तो मला असं वाटतं प्रत्येकानेच फेस केला, माझा काही वेगळा नव्हता.
करेक्ट.
आणि त्याच्यामधून आपण एवढं शिकलो की कुठेतरी आपण म्हणजे आपण कधीतरी खूप अति स्वप्न बघतो, त्याच्यावर आपण कुठेतरी कंट्रोल आणावा की नाही, हा की कुठेतरी तुम्ही तुमची कपॅसिटी तुम्ही एक करा, एक तुमचं तयार, आणि त्या ह्याच्यामध्येच तुम्ही काम करा.
नेचरनी चांगला दणका दिला आपल्याला. या.
Don't go की तुम्हाला झेपणार नाही असं. आणि जेव्हा ते तुम्ही करता तेव्हा you don't know what happen.
पण ऐक ना, आता कोरोनाच्या काळात आर्थिक अस्थिरता पण खूप निर्माण झाली.
हो ना,
त्याचा परिणाम नंतर सुरू झाल्यानंतर, म्हणजे शॉप सुरू झाल्यानंतर जाणवला की परत ॲटीज सगळं सुरू झालं?
हो. मी ॲक्च्युली म्हणेल तर अरोमाजला ना एक लोकांचं प्रेम खूप आहे इथे, आणि मला असा त्रास झाला नाही की आता लोक येतील की नाही, असं नाही झालं.
हां. हां.
ओपन झालं आणि लोक यायला लागली. आणि आज तुम्ही पण इथे आहात, आज मधलाच दिवस आहे, पण <laughs>
येस. आजूबाजूची गर्दी आम्ही बघतोय.
आकाश पेलताना.
हिरानंदानी सारख्या, पवईसारख्या एरियामध्ये तुझं अरोमा कॅफे बिस्ट्रो आहे, इथे अनेक पण असतील, तर आपलं बेस्ट राहील याच्यासाठी काय वेगळे एफर्ट्स तुला घ्यावे लागतात?
आहेत <clears throat> आपली कन्सिस्टन्सी.
हां.
तुम्हाला जेव्हा माहिती आहे की तुम्ही हे चांगलं करता तेव्हा तुम्ही ते चांगलंच करावं.
हां. करेक्ट.
त्याच्यामध्ये म्हणावं तर तो आळशीपणा किंवा ओव्हर हे की मी चांगलंच करते, माझं चांगलंच असणार आहे, नाही.
म्हणजे गृहीत नाही धरायचं.
आपले जे बाकीचे आहेत ते कॉम्पिटिटर्स, ह्यांना कॉम्पिटिटर्स म्हणताना they are your मला असं काय वाटतं की ते खूप स्ट्रॉंग लोक आहेत, ते असेच नाही आहेत कोणी.
ते असेच आलेले नाही आहेत, ते पण त्यांचा अभ्यास करून आले.
म्हणजे प्रत्येक दिवस हा नवीन आहे
हो, असतोच. आणि म्हणजे मी तर अगदी प्रेमाने जाते की मी असं म्हणत नाही की मी कुठच्याच कॉफी शॉपमध्ये जात नाही, मी सगळ्या कॉफी शॉप्समध्ये जाते आणि मी सगळीकडचं अगदी अप्रिशिएट करून मी आनंद घेते की अरे हे किती छान केलंय, हे किती मस्त आहे.
आणि काय नवीन आहे ते बघ.
की ते जर तुम्हाला करता आलं तर तुम्ही त्याच्याशीहून शिकता पण आणि तुम्हाला कळतं की अरे वेअर you R standing.
हा.
मग त्याच्यामध्ये तुम्ही हुशार होता, त्याच्यामधून कधी कधी तुम्ही स्मार्ट होता की बा ह्यांनी केलेली ही चूक आपण नाही करत होत ना, की आपण नाही करायची.
करायचे. काही चांगलं काही वाईट दोन्ही आपण शिकतो.
हो, असतंच असतंच आणि हे असतंच.
ते कुठे कुठे आहेत तुमच्या ब्रांचेस?
आपले मुंबईमध्ये म्हटलं तर आपण ठाण्यात आहोत, आपण बँड्राला आहोत,
अच्छा. हो.
आपण नागपूरला आत्ताच ओपन झालं, ॲब्सोल्युटली 20 दिवस झालेत नागपूरला ओपन झालेलं आहे.
नागपूर. येस.
आणि पुण्यात आहेत आपले 3, सो कोल्हापूरला आहे फ्रँचाईज मॉडेल. सो आपण बऱ्यापैकी
म्हणजे तुझा कॉफीचा विस्तार हा मोठा आहे असं म्हणायला हरकत नाही आणि अजून तो करायचं तुझं स्वप्न आहे.
आणि अजून करायची इच्छा आहे, इच्छा आहे. येस
आकाशात जसा पतंग उंच उंच उडतो तसं तुला उंच उंच भरारी घ्यायची.
येस.
मला एक सांग की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तू टाइम मॅनेजमेंट कसं करते हे एक आम्हाला पटकन सांग. आणि नवीन जर महिला उद्योजकांना अशा प्रकारच्या कॅफे बिस्ट्रोमध्ये यायचं असेल तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
मुळात टाइम मॅनेजमेंट करताना मी कायम माझी सुरुवात अशी करते की पहिले मी आई आहे, त्यामुळे माझी सुरुवात तिकडनं होते. आणि
दिवस मुलींच्या आईने होतो.
हो हो हो, अर्थात आत्ता माझी मोठी मुलगी लंडनमध्ये आहे, ती एक पॅटेसरी शेफ आहे.
अच्छा. ओ.
येस, धाकटी 11वीत आहे. सो तिकडनं सुरुवात होते, मग डान्सचा रियाज होतो.
हां.
आणि to be precise, खरं मी आज मी तुम्हाला म्हटलं तसं माझी टीम इतकी स्ट्रॉंग आहे की असं नाही की मी अगदी घड्याळ लावून अरे मला पोचायचंच आहे, हे केलंच पाहिजे. बऱ्यापैकी ते खूप खूपच छान पद्धतीने त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी हँडल होतात, मॅनेज होतात.
खूप सपोर्टिंग स्टाफ आहे.
आणि जिथे माझी जेव्हा गरज असते तेव्हा मी असतेच उभी अर्थात. आणि माझ्या मैत्रिणींना जर सांगायचं असेल ज्या सगळीकडे आहेत की तुम्हाला जर कॅफे ॲज अ बिझनेस सुरू करायचा असेल तर मुळात तुमच्यामध्ये असं एक काहीतरी वेगळं शोधून काढा की आपल्या बाकीच्यांमधल्यापेक्षा आपल्याकडे काय वेगळं आपण करू शकतो.
आपलं युनिकनेस, USP.
नक्कीच Uniqueness हा खूप गरजेचा असतो, कारण की त्याच्यामुळेच कुठेतरी तुम्ही पुल इन होता.
अगदी खरं आहे. करेक्ट.
आणि तुमची जिद्द आणि बेधडक म्हणे घुसा की होने दो, ते काय वादळ येणारच असतं.
येऊ द्या वादळांना समोर, जाऊया समोर. मग काय मंडळी, अनुया बरोबरच्या गप्पा थांबूच नाही असं वाटतंय, पण आम्ही पुन्हा येणार आहोत तिच्या बरोबर गप्पा मारायला दुसऱ्या भागात.
<laughs>
अनुया, आता मात्र तुझी रजा घ्यायला लागणार आहे.
भेटूया.
आज भेटलीस त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तर मंडळी, या होत्या अनुया म्हैसकर. मला ना पु ल देशपांडेंच्या काही ओळी कुठेतरी पदार्थावर, वेगळ्या पदार्थावर वाचलेल्या आठवत आहेत. त्याला थोडंसं बदल करून असं म्हणता येईल की कृष्ण चालले वैकुंठाला, कृष्ण चालले वैकुंठाला, राधा पकडी विनवून बाही, राधा पकडी विनवून बाही. ती म्हणते इथेच कॉफी पिऊन घे रे, तिथे कन्हैया कॉफी नाही. मी असं म्हणेन तिथे कॉफी नाही, नाही कुठेच कॉफी नाही, अशी कॉफी कुठेच नाही. अरोमा कॅफे बिस्ट्रोच्या सर्वे सर्वा अनुया म्हैसकर. आता वेळ आली आहे थांबण्याची, पण अर्थातच वेळ आहे DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा एक मोलाचा सल्ला ऐकण्याची. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मैत्रिणींनो, मी म्हैसकर फाउंडेशनची अध्यक्ष सुधा म्हैसकर तुम्हाला काही गुरुमंत्र देण्यासाठी, उद्योगात जास्ती प्रगती करण्यासाठी म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. आतापर्यंत तुम्ही Sahyadri वाहिनीवर अनेक उद्योगिकांच्या मुलाखती नक्कीच बघितल्या. त्या तुम्हाला दाखवण्याचं किंवा त्या घेण्याचं कारण एकच आहे की ह्या सर्व यशस्वी उद्योजिका त्यांचा उद्योग यशस्वी करण्यासाठी काय काय प्रगती करतात, काय काय संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं, त्यासाठी उद्योग सुधारण्यासाठी काय तयारी करावी लागते, याचा संपूर्ण ज्ञान त्या मुलाखती बघितल्यामुळे तुम्हाला नक्कीच आलं असेल. तर त्या मुलाखतीच्या आधाराने तुम्हाला तुमचा व्यवसाय असाच पुढे न्यायला, तुमच्या व्यवसायात तुम्हाला गरुड झेप घ्यायची असेल तर अनेक गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागेल. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आम्ही हे तुम्हाला संधी देत आहोत. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल याची मला 100% खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.